नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जवळजवळ सत्तावीस मार्च ही तारीख आलेली आहे आणि बघितली पण असाल की मागील दोन दिवसापासून या ठिकाणी सर्व भागांमध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व आपल्या गावांमध्ये हीट म्हणजे उष्णता जास्त प्रमाणामध्ये आहे. तर ही निश्चितच या पिकांची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला नियोजन करत असताना आपली झाडं जी असणार आहे ती ट्रेसमध्ये गेली नाही पाहिजे. अर्थात जी लागवडीयुक्त जी झाडं असेल, याच्यामध्ये टोमॅटो असेल, मिरची आहे, वांगी आहे, कारली आहे, दोडका आहे, झेंडूसुद्धा असेल, काकडी आहे, भोपळा आहे, म्हणजे सर्व व्हेजिटेबल पिकं असेल, ते पिकांना हे झाडांना ट्रेसपासून वाचली गेली पाहिजे, म्हणजे उष्णतेपासून वाचली गेली पाहिजे. तर त्या ठिकाणी आपला सीविडचा वापर करा. सीविड साधारणपणे एकरी एक लिटर असेल किंवा एकरी तीनशे ग्राम, म्हणजे पावडर स्वरूपात असेल किंवा लिक्विड स्वरूपात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन करून घ्या. तर फवारणीचं माध्यम असेल तर फवारणीचं माध्यम वापरत असताना एक एका लिटरला तीन एम एल प्रति लिटरप्रमाणे स्प्रे करायचा आहे. स्प्रे करत असताना मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये किंवा भरपूर कंपन्या सीवीड उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पी I इंडस्ट्रीचं बायोविट आहे, परत त्याचबरोबर पेन्शिवो बायो कंपनीचं सेलिओ आहे, मेगाफॉल आहे, हे सुद्धा तुम्ही आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. जी तुम्ही कोणतीही लागवड केलेली रोपं असेल त्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. त्याचबरोबर सॉईल ॲप्लिकेशनमध्ये करत असताना बायोविटा वापरा किंवा रानडेचं लेम्सपार सुद्धा आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी सॉईल ॲप्लिकेशनमध्ये वापरू शकता. त्या ठिकाणी ते परिपूर्ण नियोजन करून घ्या आणि त्याचा वापर करा, म्हणजे आपली झाडं ट्रेसमध्ये जाणार नाही, मुळं शॉकमध्ये जाणार नाही आणि कितीही उष्णता पडली तरी आपली पिके त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राहतील. त्याचबरोबर आळवणी करत असताना केमिकलचा वापर न करता जैविक फॉर्म्युलेशनचा वापर करा, म्हणजेच ट्रायकोडर्मा सुडोमोनासचा वापर करा. तर ह्या पद्धतीमध्ये ह्या उष्णतेपासून काळजी घेण्यासाठी आपल्याला ही पिक पिकांची काळजी घेण्यासाठी ही ट्रीटमेंट आपल्याला वापरायची आहे. धन्यवाद.